शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण कासार पिंपळगाव, तालुका पाथर्डी आणि जिल्हा नगर ह्या भागामध्ये आलेलो आहे. आणि ह्या भागातील आपले एक प्रगतशील शेतकरी आहेत. त्यांनी जवळपास त्यांचं टोटल मिळून 34-35 एकर क्षेत्र आहे आणि ते मागच्या 2 वर्षापासून आपले युजर आहेत, बरोबर सर?
हो, 2 वर्ष.
आणि कंटिन्यू ते SCT वैदिकचा वापर करतात. तर त्यांच्याकडे दरवर्षी सलग त्यांचा भाजीपाला असतो, टरबूज असतं आणि इतरही त्यांचे बरेचसे पिकं आहेत. तर त्यांचा जो अनुभव आहे या पिकामध्ये, त्यांनी कोणतं तंत्रज्ञान वापरलंय आणि कशा पद्धतीने ते दरवर्षी चांगलं उत्पादन काढतात, तर ते जाणून घेण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. नमस्कार, मी कृषी मित्र संदीप राजळे, कासरा पिंपळगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
बर, तर आता आपण तुमच्या टरबूजाच्या प्लॉटमध्ये आणि यालाच आंतरपीक आपण वांगी पीक घेतलेले आहे. तर हा किती दिवसाचा प्लॉट आहे तुमचा टरबूजाचा?
हा सर, मी कलिंगडची बियाची लागवड केली होती.
बर
बियाची लागवड 10 मार्चला केली होती आणि प्लॉटचं हार्वेस्टिंग झालं आपलं 12 मेला.
बर बर,
रोपं लावल्यानंतर 60 दिवस लागतात किंवा 65 दिवस लागतात, परंतु आपण बियाणं लावून 60 दिवसात उत्पादन आपण हार्वेस्टिंग घेतलं तर कलिंगडाचं.
बरोबर आहे. 60 दिवसात हार्वेस्टिंग घेतलंय.
आणि त्यामध्ये आपण कलिंगड लावल्यानंतर 21 दिवसांनी वांग्याची लागवड केली होती.
बर, एकंदरीत जर पाहिलं तर आता हे जे वांग्याचं पीक बघतोय सर आपण, तर हे 21 म्हणजे याला 60 दिवस झाले. आता किती दिवसाचा प्लॉट आहे हा आता?
आता हार्वेस्टिंग म्हणून 3 दिवस म्हणजे आता 65 दिवसाचा प्लॉट.
65 दिवसाचा आहे, म्हणजे हा जवळपास 45 दिवसाचा प्लॉट आहे, बरोबर आहे.
हो,
आणि टरबूजाचा तुमचा तुम्ही अनुभव सांगत होता की हा माल हार्वेस्ट झाला. किती दिवस झाला हार्वेस्ट होऊन याला?
हार्वेस्टिंग 3-4 दिवस झाले आता,
3-4 दिवस झाले, तरी बी बराचसा आणखीन माल शिल्लक आहे.
शिल्लक आहे.
आता त्यांच्या हातात बघतोय सरांच्या की हा साईज आता सध्या आहे शेतामध्ये आणि हा साईज निघून गेला.
आणि हा साईज निघून गेलेला आहे.
आता सर बघू शकतो आपण त्याचं जर वजन पाहिलं, किती वजन आहे सर याचं?
याचं 9 किलो वजन आहे.
9 किलो वजन आहे. तुम्ही सांगता की सरासरी फळं इथे 10 किलोची होती. काय अनुभव आहे तुमचा?
तर या ठिकाणी मी कलिंगडाचं सातत्याने ऑगस्टपासून उत्पन्न घेतोय, म्हणजे सलग माझा 6वा प्लॉट आहे हा.
बर
आणि हा जो प्लॉट आहे तो हार्वेस्टिंग आपण व्यापाऱ्याला दिला होता.
बर,
व्यापारी 2 किलोच्या पुढचे फळे नाही तर साधारण तर 2 किलोच्या पुढचे आणि 8 किलोपर्यंत अशी साईज होती.
हो, बर
साधारण सरासरी 7-8 किलोपर्यंत साईज होती त्याची.
बर,
तर सॉईल चार्जर आपण वापरलेला आहे.
हो
आमचे मित्र प्रगत कृषी भांडारचे मस्के साहेब यांच्यामार्फत आपण घेतला आहे ते.
हो,
मी अगोदर यूट्यूबला काही व्हिडिओ पाहिले तुमच्या सॉईल चार्जरचे, सरांचे तुमच्या, आणि पाहिल्यानंतर सर्च केलं की कुठे मिळेल आपल्याला आपल्या भागामध्ये, तर त्यांनी मस्के साहेबांचा नंबर दिला आणि सातत्याने त्यानंतर मी आता मस्के साहेब म्हणून सॉईल चार्जर वगैरे तुमचे काय उत्पादन असेल ते खरेदी करतोय.
बर, हो हो हो, बरोबर आहे, हो हो, बरोबर आहे, खरेदी करता. बरं, आता सर आपण एकंदरीत जर पाहिलं, आता ह्याचे वेल जर पाहिले सर, तर कोणीच म्हणू शकत नाही की याचा एवढा माल हार्वेस्ट झाला. किती माल गेला या क्षेत्रामध्ये?
यानंतर 51 टन गेला आपला माल आतापर्यंत.
51 टन. किती क्षेत्र ही?
2 एकर आहे आणि साधारण आता 10-12 टन माल शिल्लक आहे. तर हो,
शिल्लक आहे. म्हणजे सर 2 एकर मध्ये 51 टन माल गेलाय आणि आणखीन 10-11 टन जाईन.
शिल्लक आहे प्लॉटमध्ये.
म्हणजे एकरी तुम्ही 30 टन क्रॉस केले.
हो.
एवढं निघत आहे का सर? 20 तरी निघत आहे का शेतकऱ्यांना?
नाही निघत रासायनिकवर तेवढं पण नाही निघत.
20 सुद्धा निघत नाही सर. आणि ह्यांनी एकरी 30 टन उत्पादन काढलं याचं टरबूजाचं.
तर माझा जो ऑगस्टचा प्लॉट होता, त्याच्यात सुरुवातीचा 1 ऑगस्ट लावला होता आणि ऑक्टोबरला आपण हार्वेस्टिंग केला होता, तो प्लॉट तर जवळपास 70 टन निघाला होता. म्हणजे 35 टन त्याचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आपण काढलं होतं.
अरे बाप, एकरी 35 टन.
कंपनीचे एक व्यंकट म्हणून व्हरायटी आहे युनिव्हर्सिटीची, तर कंपनीचे प्रतिनिधी ते मुद्दाम पाहायला आले होते की कोण शेतकरी आहे आणि काय केलं यांनी याच्यामध्ये.
बर,
तर त्यांना पण सुद्धा मी सांगितलं की सॉईल चार्जर वगैरे आपण वापरतो.
म्हणजे त्यांना विश्वास बसला नाही की आपलीच व्हरायटी घ्या.
विश्वास बसला नाही. आणि त्यांनी ज्यावेळेस युट्यूबला माझे व्हिडिओ वगैरे टाकले, त्यानंतर कंपनीच्या त्यांची विक्री बियाण्याची दुप्पट तिप्पट झाली.
हा हा, काय बोलता?
व्हायरल झालं ना सगळीकडे ते,
बियाण्याची विक्री झाली यांच्यामुळे. आपलं श्रीरामपूरचं SCT वैदिकचं शॉप आहे, त्याला सॉईल चार्जरची आणि कृषी अमृतचे गिराईक पण वाढले यांच्यामुळे.
हा हा हा, वाढले.
हा,
पूर्ण व्हायरल झाला महाराष्ट्रामध्ये व्हिडिओ तो. आणि व्हरायटी व्यंकट व्हरायटी मी म्हटल्यामुळे ते व्यंकटच्या बियाण्याची एवढी मागणी वाढली ना की ते दुप्पट तिप्पट त्यांचं सेल वाढलं त्यामध्ये.
हा हा हा, बरं. आता एकंदरीत तुम्ही याच्यामध्ये जे आंतरपीक घेतले सर, आपण वांग्याची जर क्वालिटी पाहिली तर बघा याचा कलर किती आहे, याची क्वालिटी बघा सर, आणि काटे बघा किती आहेत. वांग्याची क्वालिटी जर त्याच्या काट्यावरून ठरवली जाते, जेवढे जास्त काटे आहेत तेवढे त्याची क्वालिटी चांगली किंवा खायला ते तेवढं चांगले.
हे ईस्ट वेस्ट सीडचं मेघना म्हणून व्हरायटी आहे.
बर,
आपण मुद्दाम आंतरपीक म्हणून याच्यामध्ये केलं होतं, कारण आता वांग्याला आपण काहीच केलं नाही. जे आपण याला वापरले कलिंगडाला, तेच
बरोबर आहे. हो, तेच.
तेच बेसल त्याच बेडवर केलं.
वांग्याला आपण सगळे शेड्यूल वापरले. त्याचे फवारणी असेल, तुमचं सॉईल चार्जर असेल किंवा इतर काही वापरलं असेल ते.
हो, बर.
आता इथून पुढे आपण आता हे कलिंगडाचा प्लॉट हार्वेस्ट केल्यानंतर वेल वगैरे उचलून आता पूर्ण लक्ष आपण वांग्यावर केंद्रित करणार आहोत.
वांग्यावर केलं. बर,
आणि वांग्याचं देखील आपल्याला पुढचे 4 महिने नियमित उत्पादन मिळेल. जून जुलैमध्ये वांग्याला रेकॉर्ड ब्रेक भाव असतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे त्याचे पण पैसे होणार आहे.
हो,
आता तुमचा माल कसा किलो गेला, किती पैसे झाले
तर हे 12 रुपये किलोने आपण दिला होता व्यापाऱ्याला, डायरेक्ट जागेवर दिला होता.
जागेवरून? बर,
तर साधारण आपलं त्यांच्या सूट वगैरे सगळे पकडून आता पण 5.5 लाख रुपये झाले.
5.5 लाख रुपये 2 एकर मध्ये.
हो, 62 दिवसामध्ये, मग 2च महिने.
किती महिन्यामध्ये? 62 दिवसामध्ये.
62 दिवस,
65 दिवस. आजचा 65वा दिवस आहे त्याचा.
आजचा 65 दिवस.
म्हणजे शेतकरी मित्रांनी लक्षात घेतलं पाहिजे की सरांनी जे तंत्रज्ञान वापरलंय आणि ते त्यांचं जे मॅनेजमेंट आहे, एकंदरीत जर पाहिलं, यांनी टरबूज पण लागवड केली, त्याच्यामध्ये मल्चिंग वगैरे करून यांनी काय केलं, वांग पण लागवड केलं. आता आपण बघतोय की उन्हाळा संपत आलाय, त्यांची वांग्या जे काय टरबूज आहे ते पूर्ण हार्वेस्ट झालं आणि इथून पुढं जो भाव आहे तो भाजीपाल्याला राहतो, तर त्यासाठी यांनी वांगी पण लागवड केली, त्या वांग्याचे पण काय होणार, हमखास पैसे होणार आहे. बरोबर आहे. आणि जर अशी क्वालिटीचे वांगे जर असते सर, तर व्यापारी स्वतः तुमच्याकडे येणार आहेत. काय क्वालिटी बघा नाही सर, सगळं चमकते फळ. म्हणजे एकंदरीत जर बघायचं झालं की तुम्ही तुमचं जे मॅनेजमेंट आहे, आता एवढं मोठं क्षेत्र आहे, तुम्ही स्वतः एकटे बघता, जवळपास तुमचं 14 एकर, आणि तुम्ही म्हणले की
नाही, माझा पुतण्या आहे विवेक, तो सगळं तुमचं काय सोडायचं असेल ट्रिपमधून
हो हो
सॉईल चार्जर वगैरे येते.
मी फक्त हा एकदा आपण शेड्यूल दिलं की तो पूर्ण पाहतो मग तो.
पूर्ण बघता.
हो,
बर, तर तुमचा काय अनुभव आहे सर या तंत्रज्ञानाविषयी? टरबूजाची साईज काय, क्वालिटी काय, खायला कसं आहे?
कॅमेरा पण बोल
क्वालिटी चांगली आहे एकदम.
हा,
हां, टेस्ट पण चांगली लागते.
बरं. आणि टरबूज कसं आहे मधून?
हां, एकदम लाल.
म्हणजे एकंदरीत जर पाहायला गेलं, जर तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीचं उत्पादन घ्यायचं असेल आणि हमखास तुम्हाला त्याचे जर 4 पैसे करायचे असतील तर तुम्हाला SCT वैदिक नक्कीच साथ देते. तर तुमचा खूप चांगला अनुभव आहे सर. काही शेतकऱ्याला जर काही मार्गदर्शन लागलं, तुम्ही त्यांना काय सांगाल?
निश्चितच आपण सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर केला पाहिजे. मी देखील मागच्या 2 वर्षापासून करतोय.
बरोबर.
आणि
म्हणजे तुम्ही अनुभव घेत घेत आता तुमची डेअरिंग वाढत चालली.
हो.
पहिल्यांदा तुम्ही 20% वापरलं, आता 30%, 40% असं तुम्ही आता टक्के पार करत चाललाय.
हो.
आणि आता हा प्लॉट इथून पुढे तर सगळा 100% SCT वैदिक करून तुम्ही करणार.
घेणार.
म्हणजे एकंदरीत जर पाहायचं गेलं तर शेतकऱ्यांना अनुभव नसतो किंवा हे तंत्रज्ञान नवीनच आहे, आपल्याला माहिती नाहीये, मग ते पीक चांगलं येईल का, असे बरेचसे प्रश्न शेतकऱ्याच्या मनामध्ये असतात. तर त्यांना वाटतं आपण केलेला खर्च वाया नको जायला. तर त्यासाठी सरांनी जसं स्टेप बाय स्टेप वापरत गेले किंवा थोडासा अनुभव घेतला आणि मग त्यांना अनुभव आल्याच्यानंतर ते पुढं चालले गेले. तर तसंच प्रत्येक शेतकऱ्यांनी 10-20 गुंठ्याला वापर करा आणि अनुभव घ्या, म्हणजे तुम्हाला जर एकदा रिझल्ट आला तर तुम्हाला परत सांगायची गरज पडणार नाही. तर खूप चांगला अनुभव आहे सर. बरं, इथं तुम्हाला मार्गदर्शन कोण करते?
मार्गदर्शन आपले मस्के साहेब करतात, प्रगत कृषी भांडार, तिसगाव.
बरं, नमस्कार सर.
नमस्कार.
तर तुमचा काय अनुभव आहे सर?
SCT वैदिकचे रिझल्ट रासायनिकपेक्षा निश्चित चांगले आहेत, उत्पन्नात पण आणि क्वालिटीत पण खूप चांगल्यापैकी बदल होतोय.
बरं, म्हणजे एकंदरीत उत्पादन वाढते शेतकऱ्यांचं,
उत्पादन रासायनिकपेक्षा SCT वैदिकचं उत्पादन 100% वाढतं.
वाढते. बरं, काय शेतकऱ्यांना मार्गदर्शन लागलं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं तिसगावला शॉप आहे SCT वैदिकचं आणि माझा मोबाईल नंबर 9423390095.
तुमचं नाव सांगा.
मस्के प्रकाश अंबादास.
धन्यवाद.